हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची शिवरात्री तिथी आहे. दुपारी बारा वाजून बारा मिनिटानंतर अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून चोवीस मिनिटानंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून तेहतीस मिनिटानंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. सकाळी सात वाजून दोन मिनिटानंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून पंचावन्न मिनिटानंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो शकुनी करण आहे. दुपारी बारा वाजून बारा मिनिटानंतर चतुष्पात करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून बावीस मिनिटानंतर नागकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपण आता आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राधनाय प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्णपक्षे इंदुवासरे भरणी नक्षत्रे शोभन योगे शकुनी करणे शिवरात्री शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मम पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आता आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करत त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. मित्रांनो तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल मित्रांनो. मित्रांनो, आज दुपारनंतर अमावस्या असल्याने कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील करू नका, कारण एकदम एमर्जन्सी असेल तरच यांचा वापर जन्मकुंडलीच्या मार्फत केला जातो. कारण या अमावस्या दरम्यानच्या काळातील मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमतरता असल्याने मिळणाऱ्या फळात देखील काही कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय ना शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची शक्यता देखील राहते मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये भाऊका दर्श सोमवार ती अमावस्या आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. शनैश्चर जयंती आहे मित्रांनो. आज मध्यान्हीला भगवान शनी देवतेचा जन्म झालेला आहे मित्रांनो. तेव्हा आपण शनीच्या मंदिरात जाऊन, केवळ शनीच्याच मंदिरात, इतर कोणत्याही मंदिरात, मारुतीच्या मंदिरात जाऊ नका, शिवाच्या मंदिरात जाऊ नका, शनीच्या मंदिरात जाऊन आपल्याला हे शनीची पूजा अर्चा जी आहे, मंत्र जप वगैरे किंवा स्तोत्र वगैरे पठण हे आपल्याला करायचे आहे आणि काही दान धर्म देखील करायचा आहे मित्रांनो. यानंतर अमावस्या श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. अमावस्या तिथीला जर आपल्या घरातील आई किंवा वडील जर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे मित्रांनो. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण या वेळेच्या पूर्वी करायचे आहे मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. हा राहूच्या अंडर येणारा दीड तासाचा राहुकाळ जो आहे तो अत्यंत प्रभावी असल्याने राहू आपल्याला कुठल्याही कामामध्ये यश प्राप्त होऊ देत नाही मित्रांनो. तेव्हा आपण कृपा करून महत्त्वाची कामं या काळामध्ये करू नका. वक्री व अस्तंगत प्रमुख ग्रहामध्ये एकोणावीस मे ते सहा जूनपर्यंत बुध ग्रह अस्तंगत असणार आहे, त्याला काहीच पावर नसणार आहे सूर्याजवळ असल्यामुळे मित्रांनो. तसा तो बुध ग्रह हा सारखा सारखा अस्तंगत होत असतो मित्रांनो, कारण तो लहान ग्रहाने कमी याच्यामध्ये वेळेमध्ये तो आपली प्रदक्षिणा पूर्ण करत असतो मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.